नमस्कार, चॅनलवर आपलं सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. आज मी इथे करणार आहे उकडीचे मोदक. गणपती बाप्पांच्या आवडीचा नैवेद्य म्हणजे मोदक. मोदक करण्यासाठी इथे मी 2 चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे. 1.5 वाटी एवढा नारळाचा हा किस आहे आणि आपल्याला हे तुपामध्ये छान परतून घ्यायचा आहे. 0.75 वाटी एवढा इथे गूळ घालत आहे. गूळ देखील मी किसून घेतलेला आहे. गूळ विरघळेपर्यंत छान हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता गूळ इथे छान असा वितळून गेलेला आहे आणि हे सारण खूप छान असं दिसायला लागलेलं आहे. इथे मी वेलची पावडर घातलेली आहे, खसखस घालत आहे, थोडेसे ड्रायफ्रूट्स इथे कट करून घेतलेले आहे ते घालत आहे आणि छान हे सर्व परतून आता एकजीव करून घेणार आहे. सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे तयार आहे आपल्या उकडीच्या मोदकांचे सारण. मोदकाचे सारण इथे तयार आहे. इथे कढईत आता 1.25 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि 0.75 वाटी एवढं इथे दूध घेतलेलं आहे. 2 चमचे इथे मी तूप घालत आहे, चमचाभर इथे साखर घालत आहे आणि अगदी थोडंसं इथे मीठ घालत आहे. छान इथे खडखडून उकळी आल्यानंतर गॅस कमी करून घेतलेला आहे आणि इथे मी त्या वाटीने मोजून पाणी आणि दूध घेतलेलं आहे, त्याच वाटीने तांदळाची पिठी त्याच प्रमाणात घेतलेली आहे आणि छान याची उकड तयार करून घेतलेली आहे. ही उकड आता 10 ते 12 मिनिटांसाठी झाकून ठेवायची आहे. इथे ताटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि तयार करून घेतलेली उकड ताटामध्ये काढून घेतलेली आहे. ही उकड आता छान मळून अशी तयार करून घेणार आहे. उकड मळताना सुद्धा मी 1 चमचा तूप यात घातलेला आहे आणि छान अशी ही उकड आपण मळून घेतोय. उकड इथे तयार आहे. इथे आता प्लास्टिकचा जो चमचा आपण रवा वगैरे मोजायला घेतो तो घेतलेला आहे, त्याला छान असं तेल लावून घेतलेलं आहे. उकडमधून छोटीशी गोळी मी तोडून घेतलेली आहे आणि त्याची आता पुरी करून घेत आहे. तयार केलेली पुरी आता तेल लावलेल्या चमच्यावर आपल्याला ठेवायची आहे आणि छान अशी दाबून दाबून चमच्याच्या आकाराप्रमाणे तिला सेट करायचे आहे. छान इथे कड्या तयार होतात आणि मोदकही खूप छान दिसतो. ज्यांना कड्या करता येत नाही त्यांच्यासाठी हा खूप छान उपाय आहे. इथे आता मी सारण भरून घेत आहे आणि सर्व कडा व्यवस्थित याच्या बंद करून घ्यायच्या आहेत.
आता हा मोदक मी हातामध्ये काढून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान याला पाकळ्या दिसत आहेत. आता ह्या सर्व कडा आपल्याला बंद करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित अलगदपणे वरच्या वरती आपल्याला हे बंद करून घ्यायचे आहे. खालचा शेप जो आहे मोदकाचा तो बिघडणार नाही याची दक्षता घ्या. खूप छान असा हा मोदक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त कळ्या दिसत आहेत. चमचा वापरून छान आपण असा सुबक मोदक इथे तयार करून घेतलेला आहे. दुसरा प्रकार म्हणजे आपण इथे आता मोल्डला तेल लावून घेतोय आणि मोल्डद्वारे आपण मोदक तयार करतोय. तर ह्या मोल्डमध्ये आता आपण उकड भरून घेऊ. उकड इथे छान दाबून दाबून आपल्याला सेट करायचे आहे. मोदकाचा शेप चांगला येण्यासाठी छान असं दाबून घ्या. सर्व बाजूंनी उकड छान लागली पाहिजे आणि दाबली गेली पाहिजे, जेणेकरून मोदकाला शेप छान येतो. छान इथे दाबून दाबून उकड सेट करून घेतलेली आहे आणि आता इथे सारण भरून घेतलेलं आहे. नंतर परत थोडीशी उकड घेतलेली आहे आणि ती आपण आता मोदक बंद करण्यासाठी इथे वरच्या बाजूला लावून घेतोय. छान इथे आपला दुसरा मोदक देखील तयार झालेला आहे. तयार आहे आपला मोदक, किती सुबक आणि छान दिसतोय. आता आपण तिसरा मोदक करतोय, त्यासाठी मी प्लास्टिक शीटवर घेतलेली आहे आणि त्याला तांदळाचे पीठ लावून घेतलेलं आहे आणि वरून पण प्लास्टिक शीट घेतलेली आहे आणि छान असं लाटून घेत आहे पुरी. आता तयार करून घेतलेलं सारण इथे पुरीमध्ये आपण भरून घेतोय आणि छान सर्व कडा याच्या व्यवस्थित आपल्याला बंद करून घ्यायच्या आहेत. हळुवारपणे इथे आपल्याला हे वरच्या वरती बंद करायचं आहे. मोदक फुटू नये आणि वरच्या वर याच्या पाकळ्या देखील बंद झाल्या पाहिजेत. छान असं दाबून तयार झालेला आहे मोदक आणि पाकळ्या देखील खूप छान दिसत आहेत.
याचप्रमाणे मी मोदक तयार करून घेतलेले आहेत इथं. आता मोदकाचा चौथा शेप आपण करतोय, त्यासाठी इथे मी पुरी तयार करून घेत आहे. हातानेच पुरी करत आहे छोटीशी आणि त्यात आता सारण भरून घेतलेलं आहे आणि छान ही पुरी आपल्याला बंद करून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण पराठा किंवा पुरणपोळी बंद करतो त्याचप्रमाणे इथे बंद करून घ्यायचं आहे. सारणमध्ये प्रेस करायचं आणि पॅक करायची. असा आपण इथे मोदक तयार करून घेतलेला आहे. आता तयार करून घेतलेल्या मोदकाला चमच्याच्या मागच्या टोकाने छान असा आपल्याला पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. ही सर्वात सोपी ट्रिक आहे आणि खूप छान पाकळ्या देखील तयार होतात. तुम्ही बघू शकता मोदक किती छान दिसतोय. याचप्रमाणे इथे आपण सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत आणि मोदकाला शेप देण्यासाठी इथे जाड चमचा वापरावा. छान इथे सर्व मोदक आपले तयार झालेले आहेत. आता इथे चाळणला तेल लावून घेत आहे. केळीच्या पानावर मोदक वाफवले जातात, पण माझ्याकडे इथे केळीचं पान नव्हतं म्हणून मी तेल लावून घेत आहे चाळणला आणि त्याच्यावरच मोदक ठेवून वाफवून घेणार आहे. आता आपण तयार केलेले सर्व मोदक इथे ठेवून घ्यायचे आहेत. गॅसवर इथे पाणी उकळून घेतलेलं आहे. आता मोदक इथे ठेवून घेत आहे वाफवण्यासाठी. मोदकांना इथं केशर लावून घेत आहे. मोदकांना झाकून छान 12 ते 15 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहेत. मोदक इथे छान वाफवून तयार आहेत. तर इथे तयार आहेत आपले उकडीचे मोदक. ज्यांना मोदक जमत नसतील, अगदी नवशिके देखील हा व्हिडिओ बघून छान असे मोदक तयार करू शकता. पहिला मोदक मी दाखवत आहे जो आपण मोल्डद्वारे तयार केलेला आहे. हा मी आता दुसरा मोदक दाखवत आहे जो आपण हाताने तयार केलेला आहे.
छान याच्या पाकळ्यासुद्धा दिसत आहेत. हा तिसरा मोदक आहे जो आपण चमच्याच्या मागच्या टोकाने याला पाकळ्या तयार करून घेतल्या होत्या. हा चौथा मोदक आपण प्लास्टिकच्या स्पून वापरून तयार केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. धन्यवाद.